केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर फरार असलेल्या आरोपींच्या शोधासाठी आता सीआयडी कडून आजच 9 पथकं हे तैनात करण्यात आलेत. या 9 पथकांमध्ये 150हून अधिक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. राज्यभरात ही पथकं या आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र दुसरीकडे माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर बीड तालुक्यातील मांजरसुंबा जो धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि अहमदपूर अहमदनगर हा जो महामार्ग या ठिकाणाहून जातो, त्या महामार्गावरती नेकनूर पोलिसांची एक टीम जी आहे ती या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व वाहनांची कसून अशी चौकशी केली जाते आहे. वाहनांचे नंबर्स असतील किंवा इतर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या देखील तपासल्या जात आहेत. या ठिकाणी काही अधिकारी, पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, जे गाड्यातील लोकांची सुद्धा चौकशी करतायत. एकूणच जर पाहिलं तर आता तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. मस्साजोग हत्या प्रकरणातील आरोपी यांचा देखील शोध घेतला जातोय आणि ही जी वाहनांची आपण पाठीमागे रांग पाहतोय, या प्रत्येक गाडीतील लोकांची चौकशी केली जाते. कसून अशी चौकशी या ठिकाणी पोलिसांकडून केली जाते. आरोपींचाही शोध घेतला जातोय. जे 3 मुख्य आरोपी हत्याकांडातील फरार आहेत त्यांचा देखील एकीकडे शोध घेतला जातोय, तर दुसरीकडे अवैध कुठल्याही प्रकारच्या गोष्टी घडू नयेत, जिल्ह्यात आता पोलीस अधीक्षकांकडून सक्त अशा सूचना पोलिसांना दिल्या गेल्यात आणि त्याचंच पालन करण्यासाठी पोलिसांकडून आता या ठिकाणी मांजरसुंबा या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या सर्व चारचाकी वाहनांची कसून चौकशी केली जाते आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये अवैध कुठल्याही गोष्टी घडू नयेत यासाठी पोलिसांकडून आता सक्त असे पावलं उचलले जात असल्याचं पाहायला मिळत आहे. तर मस्साजोग या ठिकाणचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपींचा शोध देखील पोलिसांकडून घेतला जातोय. आज सीआयडी कडून 9 पथकं, ज्या पथकांमध्ये एकूण 150 पेक्षा अधिक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, ते देखील राज्यभरात या आरोपींचा शोध घेत आहेत. तर दुसरीकडे जिल्ह्याच्या अनेक ठिकाणच्या सीमांवर पोलिसांकडून अशा पद्धतीनं वाहनांची चौकशी केली जाते, वाहनांची तपासणी केली जाते. एकूणच हा संपूर्ण परिसर मांजरसुंबा या ठिकाणचा आहे आणि या ठिकाणी देखील वाहनांची पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून चौकशी केली जाते. नेकनूर पोलीस स्टेशन हद्दीत येणारा हा परिसर आहे आणि या ठिकाणच्या महामार्गावरून ये जा करणाऱ्या सर्व वाहनांची जी तपासणी आहे ती या ठिकाणी पोलिसांकडून केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून गाडीचे नंबर्स असतील, गाडीची पूर्णपणे तपासणी केली जाते. गाडीमधून कोण प्रवास करतंय याची देखील माहिती पोलिसांकडून घेतली जात असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी ही दृश्य आपण पाहतोय, पोलिसांकडून आणि पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून गाडी तपासली जाते. गाडीमधून कुठल्याही प्रकारे अवैध काही गोष्टीची वाहतूक केली जात नाही ना याची देखील खात्री केली जाते. तर दुसरीकडे या गाड्यांमधून नेमकं कोण कोण प्रवास करतंय याची देखील कसून तपासणी जी आहे ती आता या ठिकाणी केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. हा मांजरसुंबा या ठिकाणचा परिसर आहे, ज्या ठिकाणी नेकनूर पोलीस स्टेशनचे हद्दीतील ही येणारा परिसर आहे, ज्या ठिकाणी धुळे सोलापूर आणि अहमदपूर अहमदनगर हे दोन महामार्ग जातात आणि याच महामार्गावरती आज नेकनूर पोलिसांकडून या ठिकाणी कसून अशी वाहनांची तपासणी केली जाते. एकूणच जर पाहिलं तर आता फरार असलेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून आता तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता हे आरोपी नेमके कधी पोलिसांच्या हाती लागतात हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. दुसरीकडे याच आरोपींची जी बँक खाती होती ते देखील गोठवण्यात आली आहेत आणि त्यांची संपत्ती देखील उद्यापर्यंत पूर्णपणे जप्त करण्यात येण्याची देखील शक्यता आहे. यामुळे उर्वरित आरोपी पोलिसांना शरण येतात का हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक ढाणे सोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, मांजरसुंबा, बीड.